श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्राचे 21 अध्याय वाचल्यास मिळणारे फळ. नंबर 1, श्री स्वामी चरित्राचा पहिला अध्याय वाचल्यास घरातील शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडतील. नंबर 2, श्री स्वामी चरित्राचा दुसरा अध्याय वाचल्यास प्रवास सुखकर होईल. नंबर 3, श्री स्वामी चरित्राचा तिसरा अध्याय वाचल्यास शासकीय कामकाज लवकर पूर्ण होईल. नंबर 4, श्री स्वामी चरित्राचा चौथा अध्याय वाचल्यास घरात अन्न कमी पडणार नाही. नंबर 5, श्री स्वामी चरित्राचा पाचवा अध्याय वाचल्यास गुरुजवळ हट्ट करू नये हा विवेक उत्पन्न होईल. नंबर 6, श्री स्वामी चरित्राचा सहावा अध्याय वाचल्यास संपत्तीचा गर्व होणार नाही, चोरी टळेल. नंबर 7, श्री स्वामी चरित्राचा सातवा अध्याय वाचल्यास सद्गुरू प्राप्ती होईल. नंबर 8, श्री स्वामी चरित्राचा आठवा अध्याय वाचल्यास संबंध बाधा नाहीशी होईल. नंबर 9, श्री स्वामी चरित्राचा नववा अध्याय वाचल्यास अंगी दानशूरपणा येईल. नंबर 10, श्री स्वामी चरित्राचा दहावा अध्याय वाचल्यास संतती प्राप्ती होईल. नंबर 11, श्री स्वामी चरित्राचा 11वा अध्याय वाचल्यास हातून गुरुसेवा घडेल व गुरुकृपा होईल. नंबर 12, श्री स्वामी चरित्राचा 12वा अध्याय वाचल्यास गुरुसेवेत विघ्न येणार नाही. नंबर 13, श्री स्वामी चरित्राचा 13वा अध्याय वाचल्यास चित्तशुद्धी होईल, गुरुकृपा होऊन गेलेले धन परत मिळेल. नंबर 14, श्री स्वामी चरित्राचा 14वा अध्याय वाचल्यास श्री स्वामी समर्थ या नामाचा जप फलदायी होईल. नंबर 15, श्री स्वामी चरित्राचा 15वा अध्याय वाचल्यास दारिद्र्य दूर होऊन संपत्ती प्राप्त होईल. नंबर 16, श्री स्वामी चरित्राचा 16वा अध्याय वाचल्यास गुरुवर पूर्ण श्रद्धा ठेवून व्यवसायात प्रगती होईल.
संकटे नष्ट होतील. नंबर 17, श्री स्वामी चरित्राचा 17वा अध्याय वाचल्यास गुरुभक्ती उत्तम होईल, गुरुकृपा होईल. नंबर 18, श्री स्वामी चरित्राचा 18वा अध्याय वाचल्यास लहान वयातच मनुष्य सन्मार्गाला लागेल. नंबर 19, श्री स्वामी चरित्राचा 19वा अध्याय वाचल्यास योगाभ्यासात प्रगती होईल. नंबर 20, श्री स्वामी चरित्राचा 20वा अध्याय वाचल्यास धर्म भेदभाव दूर होईल, अध्यात्मज्ञान प्राप्त होईल, मार्गदर्शन मिळेल. नंबर 21, श्री स्वामी चरित्राचा 21वा अध्याय वाचल्यास संकटातून मुक्तता होईल, सुटका होईल. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.